जर हे कोणी जर हे कोणी षडयंत्र रचलं असेल यामध्ये जर जाणीवपूर्वक त्यांना कोणी गटात अडकवलं असेल तर एकनाथराव खडसेंच्या बाजूला भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते राहू पण जर त्यांचा जर जावई जर आयाशी असेल तर त्यांनी तेही मान्य केलं पाहिजे की आपलं ते भावडण लोकांचं ते खवडं ही जी त्यांची सवय आहे त्यांनी बंद केली पाहिजे या त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये ते काहीतरी हुक्का घेताना दिसत आहेत त्यांचे फोटोज आहेत हो आणि हो, दुसरीकडे मात्र त्यांना गोवल्याचं म्हटलं जाते नेमकं काय बघा असं कसं होऊ शकतं तुम्हाला मी गोवू शकतो का तुमचा कुठल्या तरी बाईशी फोनवर बोलणं झालं आहे कुठेतरी भेटला आहे कोणाला तरी पैसे दिले आहेत त्या तर महिला आल्या आहेत त्या काय आम्ही सांगितलं का त्यांचे डेलीचे कॉन्टॅक्टमध्ये लोक आहेत रविवारी कुठे जायचं सोमवारी कुठे जायचं मंगळवारी कोणासोबत थांबायचं हे त्यांचा ठरलेला उपक्रम आहे त्यांचे अनेक राजकीय दुश्मनं आहेत अनेक बारच्या उधाऱ्या दिलेल्या नाही आहेत एखाद्या बारवाल्याने टीप दिली असेल काही असू शकतं अनेक त्यातनं शक्यता आहेत अजून पोलीस तपास करतायत तुम्ही जरा थांबा पिक्चर बी बाकी पुरावास घेत्या बघा आता थोडे दिवस थांबा एवढा निर्लज्ज बेशरम हलकट नालायक माणूस आम्ही राजकारणात कधी पाहिला नाही एवढे पुरावे लोकांना देत आहे धडधडतपूर्ण जग पाहत आहे सगळे जावायचे कारनामे पाहत आहे दूध संघात सगळ्यांनी पाहिलं आहे तिथं अपार झालेत आता कोणते पुरावे पाहिजे नाही तुम्हाला एस आय टी नेमली एकशे सदोतीस कोटीचा दंड झालाय आता तुम्हाला काय साक्षात ब्रह्मदेव येऊन सांगेल की एकनाथ गणपत खडसे किंवा गणपत दामू खडसे त्यांना जाऊन सांगतील की राजा तू बंद कर रे हे आवर रे आता त्यांना कसं आहे मला नाही आबरून मी कशाला घाबरू अशी त्यांची परिस्थिती झाली आहे ते काही आबरूदार माणूस नाहीये त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा एक प्रश्न रोहिणी कडसे वारंवार त्या ठिकाणी ड्रग्जवरून सरकारवर हल्लाबोल करत होत्या आणि आता कुठेतरी त्यांच्याच मध्ये काय झालं त्यांच्या व्यवसायात बघा तुम्हाला याच्या बाबतीत मी तुम्हाला आरोप करत नाहीये थोडी वस्तुस्थिती सांगतोय कायमचा कन्झम्शन वापरणारा माणूस म्हणजे खेळलकर दिसतोय आता त्यातल्या सगळ्या गोष्टी पुढे येतील माझ्या मते त्यांच्यासोबत जो व्यक्ती दुसरा जो पोपटरा जो पकडला गेला आहे तो महाराष्ट्रातला सर्वात मोठा बुकी आहे तुम्ही हे बघून घ्या तो बुकी म्हणजे या सगळ्या सट्टेबाजारातला चालवणारा मार्केटचा एक माणूस आहे तुम्ही हे रॅकेट काही इथपर्यंत समजू नका हे एक खूप मोठं रॅकेट आहे त्या बुकीमध्ये कदाचित खडसे परिवाराचे पैसे असतील ही पण आता ही दुसरी शक्यता आहे त्या ड्रग्समध्ये आता त्याचा काही तो पेल्लर म्हणून किंवा तो काही व्यवहार काही बघत होता का आता ह्या सगळी तपासा समोर येऊ द्या मी तुम्हाला आणि जे जे असेल ते पुराव्यानिशी जे जे असेल ते मिळेल ऑलरेडी आता बरेचसे प्लॅटफॉर्मवर पुरावे आले आहेत व्हिडिओ आला आहे अजून काही वेगळे पुरावे पाहिजे असतील तर त्याचे आता लॅबचे रिपोर्ट गेले ते लॅबचे रिपोर्ट येऊ द्या ते तुमच्यासमोर देऊ धन्यवाद